विनासयास विना बाकी कुठल्या गोष्टीचा त्रास होता लोकांना जे काही त्यांच्याकडे सुविधा सोयी आपण या ठिकाणी याच्यावर उपलब्ध केलेले ते मिळाले पाहिजे. त्यांनी पहिली मागणी केली, कोल्हापूरला प्रायोगिक तत्वावर या पद्धतीनं तुम्ही मिशन मोडवर येऊन पायलट प्रोजेक्ट राबवणार का? तर निश्चितपणानं या अनुषंगानं पंधरा दिवसाच्या आत अशा पद्धतीने एक पायलट प्रोजेक्ट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवण्याबाबतीत आजच संबंधित विभागाला सूचना दिल्या जातील. आणि सन्मान्य अध्यक्ष महोदय, आजच माननीय मुख्य सचिवांना राज्याच्या सांगितलं जाईल की सर्व विभागीय आयुक्तांना, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना या कायद्याप्रमाणे कुठेही दिरंगाई होणार नाही, कुठेही लोकांना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊन माननीय मुख्य सचिवांनी दर महिन्याला सर्व विभागीय आयुक्तांच्याकडनं आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं या संपूर्ण कामकाजाचा आढावा इथून पुढे घ्यावा असे सुद्धा आदेश मुख्य सचिवांना दिले जातील. आणि पायलट प्रोजेक्ट हा माननीय आबिटकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसामध्ये आणि त्याचा शुभारंभ ऑनलाईन राज्याचे मुख्यमंत्री स्वतः हजर राहतील आणि मुख्यमंत्री त्या ठिकाणून ऑनलाईनवर जिल्ह्यातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, विभागीय आयुक्तांना या अधिनियमाबाबतीत सूचना करतील.